एकंदरीत आज वाढदिवसानिमित्त हे केलं.
आज सोलापूर जिल्ह्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण साहेब यांचा वाढदिवस आहे. आम्ही वाढदिवसानिमित्त शिंगोली तरडगाव हे पूरग्रस्त भागातील मोहोळ तालुक्यातील सुरुवातीचं गाव आहे. तर वाढदिवसाच्या औचित्यनिमित्त गावातील छोटंसं किट आम्ही तयार केलेलं आहे आणि ते किट आम्ही या ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानिमित्त आज आम्ही शिंगोली तरडगावमध्ये आलो.
नंतर निवडणूक अगदी तोंडावर आली आणि कामती जिल्हा परिषद गटामध्ये अंकुश अवताडे यांची तयारी देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि एकंदरीत कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
कामती आणि कामती परिसरातील सर्व गावातील नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजेत. या परिसरातल्या अडचणीला कशा पद्धतीनं सामोरं जाता येईल ते सर्व प्रश्नांची उकल करण्याच्या दृष्टीनं प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे एक कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते अंकुशभाई अवताडे सातत्यानं आग्रही असतात आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ असतील, या जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार यांच्या माध्यमातून या ठिकाणी या परिसरातील सगळ्या प्रश्नाची उकल करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे एक कार्यकर्ता म्हणून अंकुशभाई अवताडे यांची ओळख या परिसरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि आज शशिकांत नाना चव्हाण भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या सगळ्या जनतेशी संवाद साधत इथल्या सगळ्या सर्व लोकांचे प्रश्न समजून घेऊन या ठिकाणच्या सर्व जनतेला काही छोटीशी भेट देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यांचा हा उपक्रम अतिशय चांगला आहे आणि या निमित्तानं शशिकांत नाना चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देखील मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.